येत्या काही दिवसात महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता राज्यात राजकीय वातावरण तापू लागलंय. नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा विधानसभेच्या जागेवरून मविआत जुंपण्याची चिन्ह आहेत, कारण ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं श्रीगोंदाच्या जागेवर दावा ठोकलाय. बघूया त्या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
या श्रीगोंदा तालुक्यातली परिस्थिती अशी आहे की या तालुक्यातला पुढला आमदार शिवसेनेचाच होईल.
अशा प्रकारे कुणालाही जाहीर करायचा अधिकार नाही.
श्रीगोंदा विधानसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीत ठिणगी पडण्याची शक्यता, कारण जागा वाटपापूर्वीच खासदार संजय राऊतांनी श्रीगोंदा मतदारसंघातून ठाकरेंची शिवसेना लढणार असल्याचं जाहीर केलं. साजन पाचपुतेंच्या उमेदवारीचे स्पष्टपणे संकेत दिले. मात्र यावरून शरद पवार यांनी संजय राऊतांना खडे बोल सुनावलेत. परिणामी महाविकास आघाडीत जागा वाटपापूर्वीच सुंदोपसुंदी सुरू झाली.
या श्रीगोंदा तालुक्यातली परिस्थिती अशी आहे की या तालुक्यातला पुढला आमदार शिवसेनेचाच होईल आणि साजनभाई पाचपुते आपण लंकेताईंबरोबर एकाच गाडीनं या राज्याच्या विधानसभेत पोहोचाल, अशा प्रकारचं वातावरण आपण गेल्या सहा महिन्यात नक्कीच निर्माण केलेलं आहे.
तुमच्या तालुक्यात आले, काही नवीन कार्यकर्ते तुमच्या तालुक्यात पुढे आले आणि त्यांनी जाहीर करून टाकले की हे आमचे उमेदवार. अशा प्रकारे कुणालाही जाहीर करायचा अधिकार नाही. अशा प्रकारे हा निर्णय होणार नाही.
श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या शिवसेनेकडून साजन पाचपुतेंनी निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. मात्र आता श्रीगोंदासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचाही चेहरा समोर आलाय. माजी आमदार राहुल जगताप यांनी शरद पवार यांची भेट घेत आपल्या विरोधकांना मेसेज दिलाय. परिणामी ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते साजन पाचपुतेंचं टेन्शन वाढलंय.
माननीय पवार साहेबांकडे श्रीगोंदा संदर्भात चुकीची माहिती आहे. प्रत्येक पक्ष घटक पक्षातला आपापल्या उमेदवारांना काम करण्यासाठी एक संदेश देत असतो की आपल्याला निवडणुका लढायच्या आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आमची तयारी आहे.
नाही, कोणत्याही पक्षाने उमेदवारी जागा कोणत्या पक्षाला जातात त्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत उमेदवारी घोषित करणं योग्य नाही. काँग्रेस अशा पद्धतीचं कधीही उमेदवार कोणालाही, आमच्याकडेही खूप ल मोठी लाईन आहे, पण जोपर्यंत जागा वाटपाचा प्रश्न सुटत नाही आणि ज्यांच्या वाट्याला ज्या जागा मिळतील त्यांनी त्यांनी तिथे उमेदवार डिक्लेअर केले पाहिजेत. परंतु असं कुठलाही निर्णय न होता उमेदवार घोषित करणं हे चुकीचं आहे. पवारसाहेब म्हणतात ते खरं आहे.
दोन हजार चौदाच्या निवडणुकीत राहुल जगताप राष्ट्रवादीच्या चिन्हावर विधानसभेत पोहोचले होते. त्यावेळी राष्ट्रवादीतून भाजपत गेलेल्या बबनराव पाचपुतेंना त्यांनी धूळ चारली.
मात्र दोन हजार एकोणीसमध्ये तत्कालीन आमदार राहुल जगताप यांनी निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेत आश्चर्याचा धक्का दिला होता. गेल्या निवडणुकीत भाजपच्या बबनराव पाचपुतेंनी राष्ट्रवादीचे घनश्याम शेलारांविरोधात निसटता विजय मिळवला. मात्र यंदा आमदार बबनराव पाचपुतेंविरोधात त्यांचे पुतणे साजन पाचपुतेंनी दंड थोपाटण्यात सुरुवात केली आहे आणि त्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेची वाट धरली आहे. अशातच शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून राहुल जगताप यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे.
लवकरच निवडणूक पण आहे विधानसभेची, मग त्याही निमित्ताने ती त्या संदर्भात ही चर्चा झालेली आहे.
तुम्ही इच्छुक आहात का येणाऱ्या विधानसभेला?
हा, साहेबांनी संधी दिली तर निवडणूक करणारच.
पण तुमच्या महाविकास आघाडीतले दुसरे नेते देखील इच्छुक आहेत असं समजतं.
नाही, असं आहे, उमेदवारी मागणं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, जो तो आपापल्या नेत्याला उमेदवारी मागत असतो.
लोकसभेवेळी सांगलीच्या जागेवरून ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये चांगलाच वाद रंगला होता. अगदी तशीच परिस्थिती श्रीगोंदा मतदारसंघात महाविकास आघाडीत निर्माण झाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या साजन पाचपुतेंना उमेदवारीचा शब्द दिला होता. मात्र आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं या विरोधात भूमिका घेतली आहे. त्यामुळे श्रीगोंदा मतदारसंघाच्या जागेवरून महाविकास आघाडीत वाद पेटणार हे नक्की. अहमदनगरहून उमेर सय्यदसह सूरज बोरावके, pudhari news.